उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याचा पेटवा मशाली.
व्होट चोरीवर कारवाईसाठी वर्ध्यात काँग्रेसचा कॅन्डल मार्च. राहुल गांधी यांनी उघड केलेल्या व्होट चोरीच्या प्रकारामुळे देशात सर्वत्र चर्चा आहे. वर्ध्यात देखील काँग्रेसकडून आज कॅन्डल मार्च काढून राहुल गांधी यांना समर्थन देण्यात आले. हे सरकार व्होट चोरी करून सत्तेत आलेले सरकार आहे. व्होट चोरीच्या प्रकाराची चौकशी व्हावी, निवडणूक आयोगाने याची गंभीर दखल घ्यावी या मागणीसाठी वर्ध्यात कॅन्डल मार्च काढण्यात आला. वर्धाच्या सद्भावना भवन येथून या कॅन्डल मार्चला सुरुवात झाली आहे. शहरातील विविध भागातून हा कॅन्डल मार्च जनतेपर्यंत गेलाय. काँग्रेस जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, काँग्रेस नेते अभ्युदय मेघे, SUDHIR PANGUL यांच्यासह अनेक युवक युवती यात सहभागी झाले.
आज कॅन्डल मार्च काढून निषेध नोंदवला आहे.
राहुल गांधींनी आपल्यासमोर, सगळ्या देशासमोर अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पुराव्यासकट या वोट चोरीचं उदाहरण स्पष्ट केलं आणि याच्या पाठोपाठ अनेक मोठ्या पत्रकारांनी या वोट चोरीला सिद्ध केलं आहे. अगदी महाराष्ट्रातही चंद्रपूरमध्ये सुद्धा एका घरामध्ये दोन जण राहत असतात, तिथे एकशे तीस लोकांची नावं नोंदवण्यात आली आणि असे गैरप्रकार प्रत्येक ठिकाणी झालं. आपल्याला माहिती आहे की गेल्या वेळेला वातावरण खराब होतं आणि मोदी सरकार सत्तेवर येणार नव्हतं, पण त्यांनी वोट चोरी करून सत्ता स्थापित केली आणि तेच यंत्रणा त्यांनी हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये राबवली आणि त्याचं जिवंत उदाहरण आपल्याला आता जे अनालिसिस येत आहे त्याच्यामध्ये दिसत आहे. ही या लोकशाहीवरचा हा खून आहे, कारण की लोकशाही प्रक्रियेमध्ये मतदान हे सर्वात महत्त्वाचं असतं. लोकशाहीचा आत्मा हा मतदान असतं, निष्पक्ष मतदान. पण दुर्दैवाने निवडणूक आयोगाने त्या निष्पक्षतेवर स्वतःसमोर प्रश्नचिन्ह उभं केलं, स्वतःला संशयाच्या भोवरात उभं केलं आणि अशा प्रकारे भारतीय जनतेचा विश्वासघात केला आहे. त्या विश्वासघाताचा निषेध करण्यासाठी म्हणून आज पूर्ण भारतभर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने निषेध आंदोलन केलं. त्याचाच एक भाग म्हणून वर्धा जिल्ह्यातले आज सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहे आणि आम्ही आज सुद्धा जनतेपर्यंत घेऊन जाऊ, गावागावापर्यंत घेऊन जाऊ आणि लोकांना जागृत करू की आपली लोकशाही जिवंत ठेवायची असेल, कारण की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अनेक स्वातंत्र्य योद्ध्यांनी त्यावेळेला इंग्रजांकडनं स्वातंत्र्य घेताना आणि एकोणीसशे पन्नासला बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान केलं त्याच्या स्वातंत्र्य समता बंधुता हा भाग दिला आणि प्रत्येक नागरिकाला समान अधिकार दिला वोटिंगचा. पण दुर्दैवाने या बीजेपी सरकारने ज्यांनी कधी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला नाही त्यांनी त्याचा पुरावा म्हणून तेव्हा इंग्रजांना मदत केली आणि आता अदानी आणि अंबानीला मदत करतात. त्या अशा प्रकारे या चोर सरकारला मतांची चोरी करून सरकार सत्तेवर आलेल्या सरकारला आम्ही खेचल्याशिवाय राहणार नाही आणि लोकांना जागृत करून स्वतःची मताची चोरी थांबवण्यासाठी लोक रस्त्यावर उतरतील याची ग्वाही देऊ.
नुकतीच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते व विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी पत्रकार परिषदेद्वारे कर्नाटकमधल्या एका मतदारसंघातल्या पूर्ण बोगस मतदानाची चिरफाड केलेली आहे. त्यामुळं सगळ्यांच्या लक्षात आलं आहे का हे मोदी सरकार मतदान प्रक्रियेत घोटाळा करून नो मतदान वाढवून, जास्तीचं मतदान वाढवून, एकेका घरात शंभर शंभर मतदान घेऊन, मेलेल्या माणसाचं मतदान करून हे सत्तेवर आलेलं सरकार आहे. हे जर गैरप्रकार यानं केलं नसते तर यावेळेस मोदी सत्तेवर आले नसते. भारतीय जनतेच्या मनात निवडणूक आयोगाबद्दल, निवडणुकीबद्दल अत्यंत विश्वास आहे आणि या विश्वासाला तडा देण्याचं काम या मोदी सरकारनं केलेलं आहे. भारतीय जनता याच्या विरुद्ध राहुल गांधी लढत आहे, त्यांना आम्ही पूर्ण शेवटपर्यंत साथ देऊ आणि या मोदी सरकारच्या विरोधात हे वोट चोरी करून सत्तेवर बसणारं सरकार याने याच्या पुढे येणं असे काम करू नये आणि झालेल्याचे पूर्ण मतदान प्रक्रियेची चौकशी करावी या मागणीसाठी राहुल गांधी जे लढाई लढत आहे त्याच्या मागे आम्ही आहोत आणि त्यासाठी आज आम्ही कॅन्डल मार्च करून या सरकारला एक इशारा दिलाय. हा कॅन्डल मार्च देशातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज आठ वाजता पूर्ण भारतभर झालेला आहे. याच्या माध्यमातून आम्ही हेच सांगतो की काँग्रेस संविधानाप्रती, लोकशाहीप्रती जागरूक आहे आणि हे ज्यावेळेस लोकशाही काँग्रेस इंग्रजांच्या विरोधात लढत होती तेव्हा हे इंग्रजांचे दलाल आज चुकीनं सत्तेत बसले आणि या देशाची सगळी लोकशाही ध्वस्त करत आहे. आम्ही हे चालू देणार नाही. प्रसंगी लक्ष रस्त्यावर उतरू, लाठ्या काठ्या खाऊ, प्राणाचं बलिदान देऊ, पण भारत हा देश, संविधान आणि भारत हे वाचवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.